वेळेस प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की सगळ्याच गावांना सगळीकडेच प्रतिनिधित्व मिळतं असं नाही, कारण इथं 37 गावांचं कार्यक्षेत्र आणि 19,750 मतदार सभासद असं इथलं गणित आहे. आता हे सगळं होत असताना 5 वर्ष अतिशय उत्तम कारभार हा बाळासाहेब तावरेंनी आणि केशवराव जगतापांनी हे वेगवेगळ्या व्हाईस चेअरमन आणि संचालकांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी केलेला आहे. आजही महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा ॲडव्हान्स हा गेल्या वर्षीच्या गळीत हंगामाच्या उसाला हा माळेगावने दिलेला आहे 3332 रुपये. माळेगावचा माझ्या माहितीप्रमाणे FRP, आपली FRP 3125 आहे ना, 3125 रुपये आपली FRP आहे. FRPच्या वर भाव द्यायचा, नीट ऐका, FRPच्या वर भाव द्यायचा म्हटलं तर मागे जसं गृहमंत्री अमित शाह साहेबांनी आपल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं 10,000 कोटी रुपयाचं इन्कम टॅक्स हा माफ केला, त्याच्यात सगळ्यात जास्त फायदा माळेगाव कारखान्याला झाला. आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की इथून पुढं पण FRPच्या वर भाव द्यायचा असेल, नीट ऐका गुणवडीकरांनो, डोरलेवाडीकरांनो, झारगडवाडीकरांनो, तर तुम्हाला संचालक बोर्डाला साखर आयुक्ताला विचारावं लागेल. साखर आयुक्तांनी CA ला सांगून त्यांची बॅलन्स शीट तपासायची, त्यांच्याकडे तेवढे अधिकचे पैसे FRP पेक्षा देणं शक्य आहे का, तेवढे उपलब्ध आहे का हे तपासायचं. कारण बरेच कारखाने किंवा तिथलं बोर्ड निवडणुका वगैरे जवळ आल्यानंतर वारंवार भाव देतात, कर्ज काढून भाव देतात आणि पुढचं मग नुकसान करतात. त्याच्यामुळं आता 3125च्या पुढं FRP पेक्षा जास्तीचा दर आता तर दिलेला आहे, कारण 3332 रुपये, त्याच्यामुळं 200 वर काही 207 रुपये राहुल जास्त आपण दिलेले, ते केशवरावांनी साखर आयुक्ताची परवानगी घेतली. साखर आयुक्तांनी बँकेला विचारलं की ह्यांना तेवढे पैसे उपलब्ध होतात का, बँकेने सांगितलं होतात, आणि मग तुमच्या अकाउंटला 200 रुपयांनी खोडकी बिल म्हणून पैसे जमा झाले. ही वस्तुस्थिती आहे. तरी विरोधक, म्हणजे आम्ही रुलिंग पार्टीमध्ये म्हणून मी त्यांना विरोधक म्हणतो, तरी विरोधी पक्षाच्या पॅनलचे प्रमुख काय सांगतात की कारखान्यावर भरमसाठ कर्ज आहे. भरमसाठ कर्ज नाही असतं तर हे 200 रुपये तुम्हाला मिळालेच नसते, साखर आयुक्तांनी परवानगीच दिली नसती. उलट आता 229 कोटी रुपये यांच्याकडे शिल्लक असणाऱ्या साखरेवर कर्ज आहे, मात्र साखरेचा स्टॉक 269 कोटी रुपयाचा आहे, म्हणजे 40 कोटी रुपये त्याच्यातनं जास्त निघणार आहे. ते नंतर विक्री जशी केंद्र सरकार परवानगी देतं, कोटा आहे, बापूंना विचारा, तुम्ही केशवरावांना विचारा, तुम्ही प्रशांत मागे चेअरमन होता त्याला विचारा, विश्वनाथ बुवा चेअरमन होते त्यांना विचारा, कुणालाही विचारा, किंवा भारत पाटील डायरेक्टर होते, नाना होता, ह्या सगळ्यांना कुणाला विचारा. तुमच्यातले पण काही व्हाईस चेअरमन समोर बसलेत, राजेंद्र. त्यामुळं हे सगळं करत असताना ते पैसे आपले उपलब्ध झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून कुठेही आपल्या कारखान्याला आपण कर्जाच्या छाईत लोटलेलं नाही, आर्थिक बाबतीत सक्षम आहे. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक अग्रगण्य संस्था आहे वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूट, जिला VSI म्हटलं जातं. ती आपल्या महाराष्ट्रात अभ्यास करते की कुठला कारखान्याचं आर्थिक शिस्त आहे, आर्थिक नियोजन आहे, उत्कृष्ट आहे. 200 कारखानेमध्ये त्यांनी पारितोषिक कोणाला दिलं? दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याला उत्कृष्ट आर्थिक नियोजन व्यवस्थापन म्हणून पुरस्कार मिळाला. याचा अर्थ बाळासाहेब तो कारखाना उत्तम आहे म्हणून पुरस्कार मिळाला. तिथं काय हा इतरांच्या तुलनेत टनाला 234 रुपये खर्च कमी केला. मी का तुम्हाला हे सांगतोय की हे मला काही काही भाषणं त्यांची ऐकायला मिळाली, ऐकायला म्हणजे कुणी मला राहुलनीच सांगितलं की दादा अशा अशा बोलतात, काही वाटते तसं बोलतात. आता सांगितलं 11 कोटी काहीतरी रुपयाची साखर भिजली म्हणते. मी कारखान्यावर परवा होतो, MDला विचारलं, MD म्हणले अजिबात तसं झालं नाही. आता कुदवडीला येऊन किंवा डोरलेवाडीला येऊन भाषण केलं, भिजली सांगितलं की म्हणायचं चला अण्णा गाडीत बसा, चला बरं कारखान्यात. कुठल्या कारखान्याची भिजली कळू द्या तरी आम्हाला, कुठलं गोडाऊन काय झालं बघू तरी. आता काय झालं, त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली, काही पण सांगायला लागले. त्याच्यामध्ये एक जण म्हणाले की अजित पवारनी तर सांगितलेलं होतं की PDCC बँकेचा मी राजीनामा दिला कारण मला वेळ देता येत नाही आणि मी आता सहकारात कुठेही डायरेक्टर होणार नाही. मी म्हणलो ना, माझ्या व्यापामुळं मी एखाद्या संस्थेत डायरेक्टर झालो आणि त्या संस्थेच्या चेअरमननी काही गोष्ट चुकीची केली तर अख्खं संचालक बोर्ड जबाबदार धरलं जातं आणि आम्हाला नोटिसा येतात. MSC बँकेमध्ये मी त्या नोटिसाचे उत्तर देऊ देऊ दमलो. सगळ्या आमच्या इन्क्वायरी झाल्या, सगळं काही झालं. त्याच्यामुळे म्हणलं राव आपण मुंबईत बसणार आणि तिथं काही जर झालं तर केवढ्यात खेळ, म्हणून मी राजीनामा दिला. मला डायरेक्टर राहायचं नव्हतं, पण मी डायरेक्टर होणार नाही म्हणलं होतं, मी चेअरमन होणार नाही म्हणलं नव्हतं. मी आता डायरेक्टर व्हायला उभं राहिलो नाही, मी चेअरमन व्हायला उभं राहिलो. चेअरमनच्या हातात, जसं बापूंच्या हातात सगळ्या गोष्टी छत्रपतीच्या आहेत. अजेंडा काढणं, विषय घेणं, विषय मंजूर करणं. आता बापूंची कामाची पद्धत मला माहिती आहे, त्याच्यामुळे ते सगळं नियमाने करणार. तीच गोष्ट माझ्या बाबतीत घडणार आहे. मी जर सगळं नियमाने करणार असेल, मीच चेअरमन आहे, मीच माझीच सही आहे, त्याच्यामुळं तिथं माझ्यावर कुठलंही नोटीस लागण्याचं कारणच नाही. आणि म्हणून ते जे काही सांगतात, रणजितला निवडून दिलं, अमकं केलं, तमकं केलं, अरे बाबा मी डायरेक्टर होणार नाही, चेअरमन होणार नाही असं मी कधी म्हणलं? त्याचाही त्यांना राग. अरे एवढा ह्याचा उपमुख्यमंत्री कशाला इथे चेअरमन व्हायचं? उपमुख्यमंत्र्याला चेअरमन व्हायला की त्याच्या पोटात दुखतंय? जर मला माझ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 19,750 सभासदांच्या लाख सव्वा लाख लोकांचं वैभव ह्याच्यामध्ये भर घालायची असेल तर त्याच्यामध्ये काय अडचण आहे? त्यांना काय त्रास होतोय? आणि मी आत्ताच मळदला सांगितलं की मी कधीतरी तुमच्यातले कुणी प्रशांत वगैरे तिकडं आलेले आहेत, माळ दौंड किंवा अंबालिकाला येऊन सहज चक्कर मारा. कारखाना कसा असतो, प्लॅनिंग कसं असतं, पर्यावरणाचा विचार कसा करायचा असतो, अधिकारी कर्मचाऱ्यांना कशा सुविधा द्यायच्या असतात, सभासदांना कशा पद्धतीनं वागणूक द्यायची असते, ह्या सगळ्या गोष्टी तिथं इतकं बारकाईनं मी केलेलं आहे. स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा सगळं काही त्याच्यातून पण एक वातावरण स्फूर्तिदायक होतं. काम करायला कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना देखील हुरूप येतो. आणि त्यामुळं मी ठरवलेलं आहे की उद्याच्याला माझ्या गुणवडी, डोर्लेवाडी, झारगडवाडी ह्या सगळ्या माझ्या मतदारांनी श्री निळकंठेश्वर पॅनलच्या कपबशी या चिन्हावर शिक्का मारून पहिल्यांदा तुम्हाला 3 मतपत्रिका मिळणार आहेत. गट नंबर 1, 2, 3, त्याच्यामध्ये जेवढी काही मतपत्रिका लांब असेल त्याच्यात 3च खुणा शोधायची आहेत, कपशी कपशी कपशी, त्याला शिक्का मारायचा. आणि त्यात प्रत्येक मतपत्रिकेवर 3-3 कपाशा असतील तिथं शिक्के मारून त्या मतपत्रिका टाकायच्या. नंतर तुम्हाला 4 मतपत्रिका मिळतील, 4 नंबर गट, 5 नंबर गट, 6 नंबर गट, महिला गट. त्याच्यात तुम्हाला 2-2 शिक्के मारायचे. यादी मोठी आहे पण शिक्के 2-2च मारायचे. त्या मतपत्रिका पेटीत 4 टाकायच्या आणि पुन्हा तुम्हाला 3 मतपत्रिका मिळणार आहे, त्याला एकच शिक्का मारायचा आहे. त्याच्यामध्ये NTची आहे, OBCची आहे, SC STची आहे. पॅनल टू पॅनल माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही छत्रपतीला पण बहुतेकांनी पॅनल टू पॅनल या तिन्ही गावांनी तर मतदान केलेलं आहे, तसं कृपा करून करा. मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये उच्चांकी उद्याच्या काळात 5 वर्ष भाव देईन. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी शब्दाचा पक्का आहे. मी तिथं आर्थिक शिस्त ह्यांनी लावलेलीच आहे, पण त्याच्यात आणखीन काटेकोरपणे तिथं काम करीन. मी बापूंच्या सारखं कारखान्याची गाडी वापरणार नाही, पेट्रोल डिझेल कारखान्याला टाकणार नाही, कारखान्याचा ड्रायव्हर घेणार नाही. कारखान्यामध्ये ते म्हणतात बघा आता हे गेस्ट हाऊस बंद करायला चाललेत. मी गेस्ट हाऊस बंद केला करा असं मी कधीच म्हणलं नाही राजेंद्र. मी म्हणालो की कारखान्यावर येणाऱ्यांना पाणी आणि चहाचा कप मिळेल, चहा मिळेल, ते आपलं संस्कृती आहे, परंपरा आहे. कारखान्याचे सभासद मालक आहात, मालक आल्यानंतर तुमचं आदरातिथ्य देऊन तुम्हाला चहा देणारच. आणि कारखाना चालू असेल तर ऊसाचा रस पाहिजे असेल तर ऊसाचा रस देणार, पण बाकीचा खर्च सगळा मी बंद करणार. कुठलंही बिल एकाही डायरेक्टरचं खर्ची पडणार नाही कारखान्यामध्ये. कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथं कुठं हॉटेलला राहिले त्याला राहिले काही गरज नाही. कामं सगळी व्यवस्थित होती. अजित पवार कारखान्याचे चेअरमन म्हणल्यानंतर साखर आयुक्त कागद वाचेल आणि नियमाने असेल तर लगेच सही करेल. बँक देखील बॅलन्स शीट बघेल, प्लस पुणे नेटवर्क प्लस हे बघेल, पैसे देतील. आणि आपलं व्यवस्थितच सगळ्या गोष्टी काम झिरो डिस्चार्जच्या करता आम्ही प्रयत्न करणार. आणि मी ठरवलेलं आहे की तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद, साथ, पाठिंबा आम्हाला 21 लोकांना द्यावा. त्याच्यातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा परिसर इतका सुंदर बनवतो, म्हणजे विशेषतः माळेगाव शिवनगर आणि माळेगाव.